जळगाव शहरातील सिंधी पंचायत हॉलमध्ये प्रज्ञाचक्षू बांधवांसाठी दिनांक 8 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता सुगमगीत गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्या ब्रेल लिपीचे जनक लुईस ब्रेल यांच्या जयंतीनिमित्त दर्शन परिवाराच्या माध्यमातून अंधांच्या राज्यस्तरीय सुगमगीत गायन स्पर्धेत राज्यभरातून पुणे, मुंबई, अकोला, नागपूर, सोलापूर, अहमदाबाद इत्यादी ठिकाणीहून प्रज्ञाचक्षू बंधूंनी या स्पर्धेमध्ये आपला सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाप्रसंगी NBAचे अध्यक्ष भालचंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सर्व स्पर्धकांचे व परीक्षकांचे, आलेल्या पाहुणे मंडळीचे स्वागत सत्कार करण्यात आले. त्यानंतर स्पर्धा घेण्यात आल्या. त्यासाठी परीक्षक म्हणून श्रीमती मोना टेलर व अभय कसबे यांनी काम पाहिले. या कार्यक्रमासाठी प्रवीण महाजन, सुशील महाजन यांनी तबला व हार्मोनियमवर साथ केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी AK Narkhede, Jalgaon Sindhi पंचायतचे अध्यक्ष सीतादास जवाहरानी, राजेश जवाहरानी, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा उषा जैन, दर्शन परिवाराचे संजय बडगुजर, अनिल शिंदे यांच्या शुभ हस्ते पारितोषिक विजेत्या स्पर्धकांना देण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सुरेश भोळे यांनी कार्यक्रमादरम्यान उपस्थिती होती. या कार्यक्रमात इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा उषा जैन, सचिव निशिता रंगलानी, CC Ranjan, Sandhya Mahajan, Tanuja More, Rohini More आदी सदस्य उपस्थित होते.
करणी सारी भगवंताची करणी, सारी भगवंताची करणी, भगवंताची करणी, सारी भगवंताची करणी. लक्ष्मीसाठी घर घर वासे उंच बांधूनी देतो, गरिबासाठी गरीब होऊन झोपडीतही रमतो, झोपडीतही रमतो. पतिता संगे, पतिता संगे पतित पावन, चालतसे अंग बांधूनी सारी भगवंताची करणी.